नमस्कार, वारणा न्यूजमध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनिअर कॉलेज सागावमध्ये शिक्षण सप्ताह 22 ते 28 जुलै 2024. सोमवार दिनांक 22 जुलै 2024 रोजी वारणा विद्यालय व ज्युनिअर कॉलेज सागावमध्ये अध्ययन अध्यापन साहित्य दिवस साजरा केला गेला. त्याचबरोबर शिक्षण सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. अध्ययन अध्यापन साहित्य दिवस या अंतर्गत पाणी कसे वाचवावे व इतरांना मदत कशी करावी या संदर्भात इयत्ता 11वी व इयत्ता 12वीतील विद्यार्थ्यांनी घोषवाक्य, भिंतीपत्रके तयार केली. सुमारे 50 घोषवाक्य तयार केली. तसेच ऐतिहासिक संकल्पना व सणावळ्या चार्ट तयार केले. वाचन कट्ट्याअंतर्गत महावाचन कार्यक्रम अंतर्गत इयत्ता 9वी ते 12वी विद्यार्थ्यांचा वाचन वर्ग भरवण्यात आला व वाचलेल्या पुस्तकांसंबंधी सारांश लेखन घेण्यात आले. इयत्ता 5वी ते 10वीतील वर्गातील विद्यार्थ्यांचा वाचन वर्ग भरवण्यात आला. पुस्तकांविषयी जागृती केली गेली. इयत्ता 5वी ते 10वी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी तयार केलेली भिंतीपत्रके, शैक्षणिक साहित्य प्रदर्शन, हस्तलिखित हस्तलिखित प्रदर्शन, फ्लॅशबोर्ड, प्रतिकृती, तरंगचित्रे, बाहुल्या यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनास मान्य श्री चंद्रकांत दादा पाटील, श्री भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष व माजी सभापती, पंचायत समिती शिराळा आणि मान्य श्री डॉक्टर प्रकाश श्रीपती कांबळे, संस्थेचे संचालक यांनी प्रदर्शनास भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रामचंद्र साधू माने यांनी उपक्रमास भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सदावर्ते सर, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी उपस्थित होते. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.